चाकण शहर आणि परिसरात गस्त घालत असताना पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय गुन्हे शाखा युनिट 4 पथकाला बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चाकण येथील कडाचीवाडी येथे दोन इसम, त्यापैकी एक ताडीपार व सराईत इसम आहे. तो कोणता तरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने स्वतःकडे पिस्तूल व कोयता बाळगून उभे आहेत. त्याप्रमाणे कडाचीवाडी येथे येऊन सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेऊन त्यांना नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्याचे नाव वैभव सुरेश माने व 29 वर्षे, राहणार दत्तनगर, पिंपरी, तालुका हवेली, जिल्हा पुणे व अल्बर्ट सायमंड जोसेफ वय 25 वर्षे, राहणार MB camp, Dehu road, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे सांगितले. त्या दोघांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ एक देशी बनावटीचे पिस्तूल, एक काडतूस व एक लोखंडी कोयता असा 51,500 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. सदर इसमाच्या विरुद्ध चाकण पोलीस स्टेशन येथे आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 4चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, अंमलदार योगेश आढारी, सचिन मोरे, प्रशांत पवार, अंजनराव सोडगीर, बाबाराजे मुंडे, ज्ञानेश्वर गाडेकर यांनी केली आहे.